नाही, भारत माता की जय.
जय. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा मागण्या आमच्या हक्काच्या,
विजय असो. नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांग एकजुटीचा.
ए,
जालन्यातील अंत्योदय कार्ड असेल, अंत्योदय कार्ड कार्डामध्ये कोठा वाढवण्यासाठी असेल किंवा जालना शहरातील महानगरपालिकेतील घरकुल योजना अशा विविध मागण्यासाठी जालना महानगरपालिकेचे स आयुक्त संतोष खांडेकर यांची बदली करण्यासाठी आम्ही आज मुंबईत जालन्यातून मुंबईकडे निघालेलो आहे. आणि ब- उप- उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा छगनजी भुजबळ साहेब असतील पुरवठा मंत्री, म्हणजे अंत्योदय कार्डातील प- कोठा वाढवण्यासाठी किंवा अ, ब- जालना महानगरपालिकेतील दिव्यांगाच्या अ, क- घरकुल योजनेसाठी वंचित ठेवणाऱ्या आयुक्त संत संतोष खांडेकर यांची बदली करण्यासाठी अ, एकनाथ शिंदे आणि ब- भुजबळ साहेब यांची आम्ही भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदन सादर करणार आहे. आम्ही आज सगळे दिव्यांग बांधव आज आम्ही मुंबईकडे निघालेलो आहे. देवगिरी एक्सप्रेस साडेदहा वाजता देवगिरी एक्सप्रेस आहे, आता दहा वाजलेले. अंग नागराजी आंबिलोदे असतील, सतीजी फलपुरे असतील किंवा बोत्रेमामा असतील, सुरेश अ, सुरेश ब- ब- बोराडे असतील, बोराडे असतील किंवा जगदीश अ, जगदीश अ, सातपुते असतील, बो- ब- बोल्डी राजा असतील,
अरे राजेश बोल.
राजा राजेश बो राजेश बोल राजेश कावेटी असतील किंवा अ, निकम असतील, अशा आम्ही सगळे दिव्यांग बांधव आज आम्ही जालन्यातून मुंबईकडे निघालेलो आहे. अगर राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारला याचा मोठा मोठं आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व दिव्यांग वतीने आम्ही आवाहन करतो. मी राहुल मोये, दिव्यांग सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष.
माता की मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
जय. नाही कोणाच्या बापाच्या, नाही कोणाच्या बापाच्या.